Arogya Jagruti.
या योजनेचा जास्तीत जास्त घ्यावा हाच आमचा उद्देश आहे. महात्मा कॅन्सर कॅन्सर ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी, त्याचबरोबर अ, प्रत्येक रुग्णापर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे, तर पण आपल्या माध्यमातून जर आम्ही अभियान पोहोचवलं तर नक्कीच त्यापासून आपण कॅन्सरमुक्त समाज आणि कॅन्सरमुक्त महाराष्ट्र. सर्वप्रथम आपल्या कॅन्सरमुक्त महाराष्ट्र ह्या अभियानांतर्गत आम्ही आज अ, जिल्हा कौशल्य विकास रोजगार कार्यालय, त्याचबरोबर अ, कामगार उप आयुक्त कार्यालय या कार्यालयात आम्ही अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर दिवसेंदिवस कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे. आज आपण जिल्हा कौशल्य कार्यालयामध्ये अधिकारी आहात, या नात्याने आपल्याला काय वाटतं की कॅन्सर मुक्त समाज आणि कॅन्सर मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी आपण काय प्रयत्न करायला पाहिजे आणि आपल्याकडनं काय अपेक्षा आहे, नागरिकाकडनं कसं राहायला पाहिजे?
मुक्त भारत करण्यासाठी किंवा महाराष्ट्र करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असलं पाहिजे.
बहुत अच्छा, बहुत अच्छा. देखिए, लोगों का रिव्यू देख रहे हैं आप?
तर त्यासाठी कॅन्सरबद्दलची जी बेसिक माहिती आहे तर ती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे.
कहाँ से हो आप? अच्छा, ये अभी यहाँ पे क्या बताने के लिए आए? क्या तकलीफ क्या है आपको?
त्यानंतर आपण ज्या काही सरकारी योजना आहेत तर त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण कॅन्सर पेशंट्सला प्रोत्साहन दिलं पाहिजे, मला असं वाटतं.
जी, तकलीफ. अच्छा, तो इस हॉस्पिटल के बारे में आपको कौन बताया है?
तर यासाठी जी आपली महात्मा फुले जनआरोग्य
जनरल
कैसा पता अच्छा,
योजना जी आहे तर त्याबाबतची माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवणं अगदी गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या योजनेचा फायदा घेऊन कॅन्सरमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहतील.
चार दिन का अच्छा, और वेरी मॅडम, आपण कुठून आहात? मुंबई. अच्छा, इथं हा, तर काय त्रास होतोय, काय वाटत?
सर, कॅन्सर होऊच नाही यासाठी आपण काय प्रत्यय पाळायला पाहिजे आणि नागरिकाला काय संदेश देणार आपण?
आता इथल्या रुग्णालयाबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
कॅन्सरमुक्त राहण्यासाठी आपण काही पथ्य पाळायला पाहिजेत, जी की अशी
सगळं मोफत आहे, कन्सल्टिंग कसं केलेलं होतं, त्यांना पण चांगला अनुभव आलेला आहे. तुम्ही त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही
व्यसन वगैरे.
जी काही व्यसनं वगैरे आहेत तर ती व्यसनं आपण व्यसनाधीन नाही झालं पाहिजे.
आलेले आहे. आता तुम्हाला पण माहिती आहे तर तुम्ही लोकांना सांगा, ओके नाही तर चांगल्या पद्धतीने उपचार मिळाला पाहिजे हा आमचा उद्देश आहे.
तंबाखू, सिगरेट किंवा इतर जे काही तत्सम पदार्थ आहेत तर त्यापासून आपण नेहमी वंचित राहिलं पाहिजे आणि एक हेल्दी लाईफस्टाईल आपण वापरलं हे आयुष्यात आत्मसात केलं पाहिजे, ज्यामध्ये आपण एक चांगला आहार आणि निर्व्यसनी आयुष्य, त्या निर्व्यसनी राहणं आणि त्यासोबतच आपण व्यायामही केला पाहिजे, ज्यामुळे आपण हेल्दी राहू.
रुग्णालयाचा उद्देश असतो आणि ते जे मॅनेजमेंट असतात, सरनाईक साहेब आहेत आणि मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आहेत, याच्यामध्ये पकड असते त्या लोकांना जास्त उपचार. धन्यवाद. तुम्ही काय सांगणार, काय सांगणार?
ठीक आहे, हे होते आपले कार्यालयाचे अधिकारी होते. खूप चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे आणि सर, अशाच तुमच्या शुभेच्छा आमच्या सोबत राहायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी आणि आयुष्यमान भारत ह्या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे असं साहेबाच्या म्हणण्यापासून आलेलं आहे आणि आपण घ्यायला पाहिजे.
संचालक सरनाईक साहेब, त्यांचे रुग्णालयाचे प्रोजेक्ट जाधव साहेब यांच्यासोबत आपण सरनाईक सरनाईक साहेब मिळतो आम्ही.
धन्यवाद सर.
जाधव साहेब
खूप धन्यवाद sir. Thank you sir. शेनपुंजीचे कर्मचारी वर्ग आहे, शिक्षक वर्ग आहे, अ, यांच्याकडनंच जाणून घेऊया का यांना याबद्दल जनजागृतीसाठी कसं काय करायला पाहिजे. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रशांत जगताप. मी जी जिल्हा परिषद प्रशाला रांजणगाव शेणपुंजी येथे शिक्षक आहे. कॅन्सर मुक्तीबद्दल सर जे मार्गदर्शन करताय, याबद्दल जे कार्यक्रम घेतात ते योग्य आहे. कारण सध्या माझ्याच घरामध्ये माझ्या आत्याच्या मुलाला सध्या एक ब्लड कॅन्सर झालेला आहे, त्यामुळे त्याबद्दल योग्य मार्गदर्शन ते करतायत. धन्यवाद.
सर, मला सांगा का तुमच्या घरामध्ये आत्याच्या मुलाला जर म्हटलं कॅन्सर, तर तुम्हाला जर माहिती पडलं तर तुमच्या घरामध्ये कशी श- कसं वातावरण झालं काय?
नाही, एक भीतीचं वातावरण निर्माण होतं त्याबद्दल एक सर्वांनाच एक काळजी पडते.
बरं बरं, as a sir sir teacher तुम्ही अ, शिक्षक आहात ते पण, तर तुम्हाला असं वाटतं की कॅन्सर मुक्त करण्यासाठी काय आपण अ, पथ्य पाळायला पाहिजे आणि काय मा- हे करणार तुम्ही लोकांना काय संदेश देणार?
नाही तरी व्यसनाचे प्रमाण वगैरे, आता मी रांजणगाव शेणपुंजी सारख्या भागामध्ये शिक्षक आहे, तर त्या ठिकाणी लहान लहान मुलं सुद्धा अ, व्यसनाच्या आहारी गेलेले दिसत आहेत.
बरं.
कारण कामगार वर्ग आहे, सर्व कामाला जातात, हे मुलांकडे व्यवस्थित लक्ष नसतं, व्यसनाच्या संपर्कात जास्त आले, त्यामुळे बरेचसे हे प्रकार वाढलेले आहेत.
सर, असं तुम्ही म्हणा का ॲज अ शिक्षक वर्ग, ॲज अ पॅरेंट असतं, मा- लहान मुलाच्या आई वडिलांना तर म- शिक्षकच आपलं सगळं बघतात, तर तुम्ही ॲज अ शिक्षक म्हणून काय संदेश देणार मुलांना आणि मुलांच्या पाल्यांना अ, पालकांना?
तरी कॅन्सर मुक्तीसाठी आपण जर योग्य प- वेळेवर आपण अ, त्याची काळजी घेतली तर अशा म्हणजे एक जीव घेण्या आजारापासून आपण दूर राहू शकतो. त्याचप्रमाणे आता जे बोलल्या जातं ते काय म्हणतात ते अमिनोमीट का काय,
व्हाईटनर वगैरे, नशा नशा करण्यासाठी जे वापरतात व्हाईटनर्स वगैरे,
हा. ते आतड्याला वगैरे त्रास होऊन नंतर कॅन्सरचे प्रमाण सुरू झालेले आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आपलं हे करता जंक फूड वगैरे.
जंक फूड म्हणून.
हे होते सर आपल्यासोबत अ, शाळेचे शिक्षक होतात. त्यांनी आपल्या घरामध्ये म्हणजे बघा तुम्ही प्रत्येक कार्यालयात जावा किंवा कुठे पण जावा, एक आपल्याला कोणी ना कोणी आपल्या नातेवाईक असो किंवा नेबर असो किंवा आपल्या गावाकडे असो, कोणी ना कोणी कुठे कॅन्सरमध्ये आढळत असेल. म्हणजे प्रमाण किती वाढत आहे यासाठी आपण जनजागृती करणं गरजेचं आहे. जसं सरांनी घरामध्ये काय शोककळा पसरली असते त्यांनाच माहिती आहे आणि आज ते त्यामध्ये फेस करत आहे. तर मित्र हो, कॅन्सरपासून बचाव करायचा आणि शासनाच्या योजना, सर तुम्हाला शासनाच्या योजनाबद्दल काय माहिती आहे?
हे मुख्यमंत्री सहायता निधी वगैरे आणि हॉस्पिटलमध्ये टाटा हॉस्पिटलमध्ये वगैरे ह्या कॅन्सर हॉस्पिटलसाठी विविध योजना आहेत, त्यांचा लाभ घ्या.
सर, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना जी अ, शा- हा, शासनाची आणि आज आयुष्यमान भारत जी योजना लागली पाच लाखापर्यंत त्याचा, पण याचा तुम्हाला लाभ मिळतोय का?
शासनाची आहे पाच लाखापर्यंत, येस, त्याचा लाभ हो मिळतोय.
तर आता कोणत्या रुग्णालयात तुम्ही उपचार घेतलाय आणि कसं?
अ, सध्या शासकीय.
हे शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे आणि यांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत यांनी उपचार सुरू आहे आणि भगवान त्यांना लवकर सुदृढ आयुष्य देवो, या रोगमुक्त हो हीच अपेक्षा आहे.
कर्करोग रुग्णालयात.
धन्यवाद सर. धन्यवाद साहेब, आपलं खूप खूप अभिनंदन.
केतात आमच्या आयसीयूला.
आपण एवढं चांगलं सामाजिक कार्य करत आहात आणि आमच्या अ, अभियानाला भेट दिलेली आहे.
कोणते दम्याचे पेशंट येतात, कोणते फीवरचे असतात, कोणते बीपीचे असतात, असते, स्ट्रोक पण आणि असे पेशंट तर सगळे एक्सेप्ट करतो.
अ, गणेश साहेब, मला एवढं सांगा की आज दिवसेंदिवस कॅन्सरचे प्रमाण खूप वाढत आहे आणि कॅन्सरच्या आजाराला वाढते प्रमाण बघून युवा पिढी जे ग्रासत चाललेले आहे, त्यासाठी आपण काय संदेश देतो?
पण वेगळ्या सगळ्यांचे पेशंट वेगळे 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 कन्सल्टंट असतात. आणि दोन्ही म्हणजे आमच्या
हे आता एकदम अ, वाढणारी बिमारी आहे. कॅन्सरबाबत जनजागृती कुणीही करत नाही.
फिजिओथेरपी फॅसिलिटीज आहे आणि इथून दोन
आपण कॅन्सरबाबत जनजागृती करत आहोत, त्या प- प्रथम आपले अभिनंदन. आणि कॅन्सर अ, होऊ नये यासाठी तरुणांनी निर्व्यसनी राहायला पाहिजे. आता व्यसनाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून त्याला कुठेतरी व्यसन घात शा- शासनाने व्यसन घातले पाहिजे. आणि राहिला उपचाराचा प्रश्न, तर उपचारासाठी शासनाच्या विविध योजना आहे, पण त्या योजना त्या योजनांची जनजागृती न झाल्यामुळे नागरिकांना अ, उपचार योग्यरित्या उपचार मिळत नाही.
रुग्णांच्या नातेवाईकांना हाच संदेश दिला जातो की आयसीयू आहे. वेगळे बाहेरून जर येत बाहेरचं फूड वगैरे
त्यामुळे महात्मा फुलेसारख्या जन आरोग्य योजना, आणखी शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत की ज्यामध्ये मोफत अ, उपचार केले जातात आणि कॅन्सरसारख्या आजारावर तर पूर्णपणे मोफत इलाज केला जातो.
जर ते पेशंट तर त्याच्यासाठी आम्ही आणि
मात्र हे अ, ज्या रुग्णांना माहिती नाही, तर या संदेशाद्वारे मी सांगतो की शासनाने ज्या योजना सुरू केल्या त्या योजनेबाबत आपण जागरूक होऊन त्याचा उपचार घ्यावा.
त्यावेळी फीवर होण्याची शक्यता असते, इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी मग ते परत चालू कोणाला सर्दी, खोकला, फीवर असला की आमचे पेशंट बायपास.
आणि पुन्हा सांगतो की तरुणांना की त्यांनी निर्व्यसनी राहावे.
अधिकारी माननीय देशमुख साहेब आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊ की कॅन्सर मुक्त कसं राहायला पाहिजे, युवा पिढीने काय करायला पाहिजे आणि जर त्याबद्दल जर आपल्याला काही कॅन्सर आढळलाच तर त्याच्या उपचार घेण्यासाठी शासनाच्या योजनाचा लाभ कसा घ्यायला पाहिजे, याबद्दल आपले देशमुख साहेब तुमचं, अ, Arogya Jagruti स्वागत आहे.
Thank you.
Deshmukh साहेब, एवढं सांगा की दिवसेंदिवस आज कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे, यासाठी आपण काय बोलणार?
तरुण पिढीला तरुण पिढीनेच कॅन्सरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ज्या लोकांना म्हणजे ज्याचं वय झालंय त्या लोकांना कॅन्सर असेल तर कॅन्सर जर सुरुवातीच्या टप्प्यात डिटेक्ट झाला, जे फर्स्ट स्टेजला वगैरे, <clears throat> तर त्याचा उपचार घेऊन त्यातनं रिकव्हर होण्याचं प्रमाण हे खूप आहे. फक्त आपल्याकडं पुरेसा अवेअरनेस नसल्यामुळं अ, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा काही काही ठिकाणी चौथ्या टप्प्यात सुद्धा काय कॅन्सरचं डिटेक्शन होत आहे आणि त्यानंतर अ, म्हणजे रिकव्हर व्हायला ह्या गोष्टी जड जात आहेत. खरं तर आता समाजात व्यसनाधीनता वाढत आहे आणि त्यातच म्हणजे <clears throat> या कॅन्सर मुक्त महाराष्ट्राची खरी गरज सध्या चालू झालेली आहे. हा, आणि आता यांचा हा कॅन्सर मुक्त महाराष्ट्र म्हणून एकदम अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, त्याबद्दल आमच्या आज कार्यालयात आल्यानंतर आम्ही आलेलो आहे. अ, शासनाच्या काही स्कीम्स आहेत ज्यात एक लाख, चार लाख, पाच लाखापर्यंत शासन आपल्याला उपचारास देत आहे. फक्त आपण वेळेवर चेकिंग करून घेणं आणि आपल्याला कॅन्सर आहे का नाही, असेल तर त्याचे पुढचे उपचार घेणं गरजेचं आहे.
अं, बाकी त्या कॅन्सर मुक्त महाराष्ट्राने ह्यांच्यासाठी ह्या अभियान चालवत आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. अ, देशमुख साहेब, मला युवा पिढीला काय संदेश देणार आपण कॅन्सर पासून बचाव राहण्यासाठी?
अं, खरं तर युवा पिढीनं ह्या गोष्टीकडे अत्यंत गांभीर्याने बघण्याची गरज आहे. जे कॅन्सर म्हातारपणात म्हणजे वृद्धावस्थेत जाऊन डिटेक्ट होतात त्याच्यामुळे हे तरुणपणातल्या व्यसनाधीनतेतच असतात. कॉलेजच्या जीवनात थ्रिल म्हणून सिगरेट ओढली जाते, हुक्का सिगरेट आहे, पुड्या खाण्याचं प्रमाण आहे. तर तरुण पिढीने याच्याकडे, आज आपण तरुण आहोत, आपल्याला त्याचा फरक इफेक्ट जाणवत नाही आपल्या बॉडीवर की आपण व्यसनाधीन होतो किंवा आपल्याला लगेच कॅन्सर होईल असं नाही, पण पुढे जाऊन जो म्हातारपणी कॅन्सर होतो त्याच्यामुळे हे आताच्याच आहे. म्हणजे तरुण व्यवस्थेत तुम्ही जे काही व्यसन करताय त्याच्याकडेच आहे. तर <clears throat> आपण एखादी सिगरेट ओढत असू किंवा तंबाखू खात असेल तर त्याच्या पॅकेटवर सुद्धा शासनाने इशारा दिलेला आहे. फक्त ते मागचे असं उलटून बघितलं तरी पण कळू शकतं की किती घातक आहे ते. तरुण पिढीने याच्याकडे अत्यंत सजगपणे बघायची गरज आहे आता आणि व्यसन थांबवणं सर्वात गरजेचं आहे.
अ, सर, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मा- मुख्यमंत्री सहायता निधी आणि आयुष्यमान भारत अशा साहेब भरपूर योजना आहे. काही रुग्णांना माहिती नसल्यामुळे त्यापासून आपण वंचित राहतो. तर या योजनेचा जास्तीत जास्त लाभ कसं घ्यायला पाहिजे, या त्यांना काय संदेश देणार?
अ, शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे,
मुख्यमंत्री सहायता,
अ, मुख्यमंत्री सहायता निधी आहे <clears throat> आणि हा, पंतप्रधान P M E J A Y काहीतरी, हा ह्या योजना आहेत. पण बऱ्याच लोकांना ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती नसते. अ, लोकांना लोकांचा लोक थोडा म्हणजे तेवढा शिक्षण शिकलेले नसणं म्हणा किंवा ग्रामीण भागात राहत असतील तर त्यांच्याकडे तो पेपर आणि टी व्हीमुळे तो रीच नसणं अशा अडचणी आहेत. पण समाजातले आपणच जे शिकले सवरलेले लोक आहेत, ज्यांना ह्या गोष्टी माहीत आहेत, जे सरकारमध्ये आणि तुम्ही अ, ह्या सामाजिक चळवळीत काम करताय, अशा लोकांकडूनच हा सरकारला पोहोचू शकतो. ह्याबद्दल लोकांना माहिती पोहोचू शकतो.
खूप खूप धन्यवाद देशमुख साहेब, आपण वेळेत आमच्या कार्यालयात भेट देऊन, आमच्या कार्यक्रमात भेट देऊन वेळ दिलेली आहे आणि खूप चांगलं स्तुत्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्याबद्दल आपलं अभिनंदन आणि धन्यवाद. आपण असंच सहकार्य करा. आपल्यामुळेच जर काही लोकांना जर मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच आपण त्यापासून दहा किंवा एक दोन लोकांना आपण जीव वाचवू शकतो. धन्यवाद.
Thank you, thank you. आणि तुमच्या या
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है।
हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।